कोपरगाव शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील रस्त्याची खड्डे आणि धुळीमुळे दुरवस्था झाली असल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. दररोज धुळीचे लोळ उठत असल्याने नागरिक परेशान झाले आहेत. नागरिकांची ही समस्या पाहता गुरुवारी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने गांधीगिरी करत रस्त्यावरील नागरिकांना तसेच परिसरातील दुकानदारांना मास्क वाटप करण्यात आले. एका महिन्याच्या आत सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचं काम सुरू केले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे.
कोपरगाव शहरातील मार्केट यार्ड रस्ता असेल, त्याचबरोबर जुना टाकळी रस्ता, या रस्त्याची खड्ड्यांमुळे दुरावस्था झालेली आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धुळीचे लोळ उठत आहे, त्यामुळे सर्वसामान्य जे नागरिक आहेत त्यांना याचा त्रास सहन करावा लागतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर जे परिसरामधील दुकानदार आहे या दुकानदारांना देखील याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. आपण या ठिकाणी मार्केट यार्ड रस्त्याची सध्या ही परिस्थिती पाहतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धूळ उडत असल्याने शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने मास्क वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे आणि जे दुचाकीस्वार असतील किंवा जे जाणारे येणारे नागरिक आहे त्यांना या ठिकाणी शिवसैनिकांच्या वतीने एक गांधीगिरी पद्धतीचं आंदोलन करत या ठिकाणी मास्क त्यांना लावले जात आहे आणि धुळीपासून लवकरात लवकर मुक्तता कशी मिळेल यासाठी प्रशासनाने जे प्रयत्न करण्याची गरज असल्याचे जे आहे बोललं जात आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं
आपल्यासोबत शिवसेनेचे माजी शहर प्रमुख भरत मोरे आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकं काय आपण या ठिकाणी
PWD आणि नगरपालिकेचा
काय आंदोलन आपण या ठिकाणी करताय?
आज बऱ्याच गेल्या वर्षापासून या रस्त्याची अशी दुरावस्था आहे. इथले स्थानिक नागरिक, इथले व्यापारी यांनी कायम कायम नगरपालिकेकडे PWD कडे तक्रार केली. स्थानिक जे व्यापारी असतील त्यांनी काल परवा शिवसेनेकडे त्यांनी तक्रार केली. मग आम्ही शिवसेनेच्या वतीनं आज आंदोलन करतोय. खऱ्या अर्थाने शिवसेनेचे पक्षप्रमुख, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब यांनी जे आदेश दिलेला आहे, फक्त जनहित, फक्त जनतेच्या आरोग्यासाठी आणि जनतेच्या सेवेसाठी शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरावं, त्या विचाराच्या प्रेरणेने, त्या आदेशानुसार आम्ही आज कोपरगाव शहराचा मध्यवर्ती रहदारीचा रस्ता आहे. आज जर नगरपालिकेकडे गेलं, नगरपालिका सांगते PWD कडे वर्ग गेला आहे. PWD कडे आम्ही काल गेलो, तिथले डेप्युटी इंजिनियर शिंदे साहेब यांनी अतिशय बेताल वक्तव्य केलं, बेताल उत्तर दिलं आम्हाला. सगळी प्रोसेस चालू आहे, प्रोसेस थंड आहे, वरचे करतील त्यावेळेस आम्ही करू. शिंदे साहेब, आज मी तुम्हाला या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगतो, आज आम्ही अतिशय साध्या पद्धतीनं गांधीगिरीने आम्ही आज आंदोलन करतोय. शिवसैनिक कधी गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करत नाही, पण आम्ही तुम्हाला एक महिन्याची मुदत देतो. आजपासून एक महिन्याच्या आत या रस्त्याचं जर काम चालू झालं नाही, शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन छेडू. मग जो परिणाम होईल, जे गंभीर परिणाम होतील, नगरपालिका, PWD आणि खास करून डेप्युटी इंजिनियर शिंदे साहेब तुम्ही जबाबदार असाल. कारण आज जर विचार केला, रमाई, जिजाई आणि सावित्रीमाई या सर्वांच्या लेकी या रस्त्याने जातात. निवारा परिसर असेल, खडकी परिसर असेल, जानकी विश्व असेल, तेरा बंगले असतील, या भागातून आमचे वृद्ध असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, शाळेचे विद्यार्थी असतील, या रस्त्याने जातात. या रस्त्यावर प्रचंड धूळ आहे, खड्डे आहेत. आज त्यांना श्वसनाचा त्रास फक्त या धुळीमुळे होतोय. जर उद्या भविष्यामध्ये त्यांना श्वसनाचा त्रास होऊन फुफ्फुसाचा कॅन्सर जर झाला, जर त्यात ते दगावले, याची जबाबदारी घेणार कोण? पण मी प्रशासनाला विनंती करतो, आम्ही एक महिन्याच्या आत जर तुम्ही काम चालू केलं नाही, शिवसेनेच्या वतीने एकदम तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील.
आम्ही शिवसेना युवा सेनेच्या वतीने आज मार्केट यार्डचा जो रोड आहे या रोडसाठी आज आम्ही एक गांधीगिरी पद्धतीने आज एक आंदोलन करतोय. खरं तर वाईट या गोष्टीचं वाटतं का मागच्या दोन वर्षामध्ये आपण मास्क घालून अक्षरशः वैतागलेलो होतो. त्या मास्कमुळं आता कुठंतरी आपल्याला परत त्या मास्क घालायची वेळ या रोडमुळे येत असेल. मी निषेधार्थ व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण जर बघितलं तर जे परिसरामधले जे दुकानदार आहे आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण की अनेक दिवसांपासून या ठिकाणी धुळीचे लोळ या रस्त्यावरून उडत आहे आणि या शेजारच्या दुकानामध्ये जात आहे. आपण त्यांच्याशी थेट जाऊन चर्चा करणार आहोत की काय परिस्थिती दैनंदिन या ठिकाणाची असते आणि काय त्यांना त्रास सहन करावा लागतोय. दादा, एक दोन मिनिटं घेतो फक्त. या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात धूळ उडते, काय परिस्थिती असते तुमची रोजच्या दिवशी या ठिकाणी?
मुंडके बांधून बसायची वेळ आली बारा, अशी गंमत झाली. हेल्मेट वापरा वाटा आणि रस्त्याचे काम करू नका एवढीच इच्छा आमची.
किती दिवसापूर्वी रस्त्याचं काम झालं होतं काय सांगतो?
एक वर्ष झाले, 1-2 वर्षापूर्वी रस्ता झाला, परत आहे तसंच आहे.
काय एकंदरीत तुमची मागणी राहील प्रशासनाकडे?
चांगल्या क्वालिटीचं काम व्हावं एवढीच इच्छा आहे.
निश्चित आपण जर बघितलं तर चांगल्या दर्जाचा रस्ता या ठिकाणी व्हावा, लवकरात लवकर या रस्त्याचे काम व्हावं आणि धुळीपासून मुक्तता मिळावी अशीच अपेक्षा जी आहे तर या ठिकाणी सर्व सामान्य नागरिक जे आहे तर व्यक्त करत आहे. आणि आपण या ठिकाणी बघितलं तर शिवसैनिकांच्या वतीने जे आहे ते प्रत्येक दुचाकीस्वार जे या ठिकाणी येऊन जाणार आहे त्याला अडवून त्याला मास्क या ठिकाणी परिधान केलं जात आहे. आपण पाहतोय की रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात धूळ होत असल्याने शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी एक गांधीगिरी जी आहे ती केली जाते आणि सर्वांना मास्क वितरित या ठिकाणी केले जाते आहे. त्यामध्ये प्रशासनाने ही सर्व संपूर्ण जी आहे ते परिस्थिती पाहता काय निर्णय घेताना या रस्त्याचं काम कधी सुरुवात करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र पुढील एक महिन्यामध्ये रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार असल्याचा इशारा या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.